शब्बीर हुसेन शेख, मनमाड शहरातील नागरिक आणि समाजसेवक, यूट्यूब पोर्टल चॅनल पत्रकार. आज मी माझ्या पत्रकारितेतून नेहमीच माझी उघड भूमिका मांडत असतो. त्याचमुळे मला मनमाड शहरामध्ये कुठे नागरिकांना काही त्रास असला किंवा गैरसोय असली तर मला बोलवण्यात येतं आणि त्याची दखल घेऊन मला त्याची बातमी लावायला सांगितलं जातं आणि नगर परिषदमध्ये सुद्धा तक्रार करायला सांगितलं जातं. तर तिथलं काम झालं पाहिजे आणि नागरिकांना तिथे सोयीसुविधा मिळाली पाहिजे. तर आता मला ह्या सरदार पटेल रोड येथील काही स्थानिक नागरिकांनी मला इथं बोलवलं आणि ह्या रोडाची झालेली अवस्था मला दाखवली. म्हणजे अक्षरशः या रोडाची अशी अवस्था झालेली आहे की रोड खड्ड्यात आहे का खड्डे रोडमध्ये आहे तेच लक्षात येत नाही. आणि हा जो आहे मनमाड शहरातील मुख्य बाजारपेठातील रस्ता आहे. इथं सर्व म्हणजे सर्वच इथं दुकाने आहेत, डॉक्टर आहेत, मेडिकल आहेत, कपड्याचे दुकान आहेत, इलेक्ट्रॉनिकचे दुकान आहेत, त्यानंतर सोनाराचे दुकान आहेत, त्यानंतर तुम्हाला सांगतो इथं मिठाईचे दुकाने आहेत. म्हणजे ज्या माणसाच्या ज्या गरजा आहेत मूलभूत त्या सगळ्या इथं मिळतात. म्हणून इथं नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. आणि ह्या रोडवर आज मनमाड शहरामध्ये जवळजवळ 80% रोड झाले असून 20% राहिले. त्यामध्ये हा जो मुख्य बाजारपेठेतला रोड हा असा झाला आहे. आज इथं म्हणजे अशी अवस्था आहे की कुठला वाहनधारक जर गाडीला त्याला ब्रेक मारण्याची वेळ आली तर तो स्लिप होऊन खाली कोसळून पडतो आणि त्याला दुखापत होते. म्हणून इथं लोक येण्यासाठी टाळाटाळ करत आहे आणि इथल्या व्यापारावर सुद्धा त्याचा परिणाम झालेला आहे आणि येथील लोकांचे धंदेसुद्धा कमी झालेले आहे. आत्ताच मला इथं बातमी देण्यासाठी बोलवल्यानंतर जवळपास मी इथे अर्धा ते पाऊण तास उभा होतो, येथील नागरिकांसोबत बोलत होतो. तर एवढ्या अर्ध्या ते पाऊण तासामध्ये दोन वाहन खाली कोसळून दोन व्यक्ती पडले आणि ही माझ्या डोळ्याची देखतसुद्धा त्याचासुद्धा आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो सुद्धा आम्ही व्हायरल करून दाखवणार आहे. हे खरं आहे की खोटं आहे. येथील नागरिकांचं असं म्हणणं आहे की नगर परिषदेने याची तत्काळ दखल घेऊन या रोडाची जी झालेली दुरावस्था आहे ती बघून इथे नवीन रोड तत्काळ तयार करावा आणि नागरिकांची सोयीसुविधा करावी आणि व्यापाऱ्यांच्या सुद्धा जो धंद्यावर झालेला इफेक्ट आहे तो लांब करावा आणि ते इथं नागरिक.